महाराष्ट्रामध्ये 2.5 वर्षापूर्वी ज्या पद्धतीनं लोकशाहीची हत्या, संविधान संपवण्याचा प्रकार केला गेला, ज्याच्या माध्यमातून सरकारी यंत्रणा, ED, CBI सारख्या यंत्रणाचा वापर करून लोकप्रतिनिधींना धमकावणं, त्याच्यातनं नाही ऐकल्याच्या नंतर उघड उघड सौदेबाजी करणं, 50-50 कोटीमध्ये आमदारांच्या बोल्या लावणं, मंत्रिपदाची अपेक्षा दाखवणं, सत्तेत आल्याच्या नंतर कामाची अपेक्षा दाखवणं, ह्या पद्धतीनं जे महाराष्ट्रातलं सरकार त्या ठिकाणी बनवलं गेलं होतं आणि त्याच्या माध्यमातून सौदेबाजीतून तयार झालेलं सरकार हे त्याच पद्धतीनं काम करत आलं. आपण जर मागच्या 2.5 वर्षातला जर ह्या सरकारचा कार्यकाळ बघितला तर महाराष्ट्राच्या इतिहासातलं सर्वात भ्रष्ट सरकार म्हणून मला वाटतं ह्या सरकारची नोंद असेल. आणि ह्या सगळ्या गोष्टीला लोक कंटाळलेत. सगळ्यात महत्त्वाचं, शेतकऱ्यांना तर अक्षरशः देशोधडीला लावायचं काम या सरकारच्या माध्यमातून झालंय. मराठा समाजाच्या आरक्षणाचा विषय असेल, धनगर समाजाच्या आरक्षणाचा विषय असेल, ज्या पद्धतीनं आश्वासनं दिली गेली, ज्या पद्धतीनं फसवणूक केली गेली, हे सर्व मला वाटते महाराष्ट्रातली जनता जाणते. आणि अशा पद्धतीनं असंवैधानिक मार्गानं लोकशाही संपवण्याच्या दृष्टीनं जे काही पावलं उचलले गेले त्याला महाराष्ट्रातली पुरोगामी जनता ज्या पद्धतीनं लोकसभेला उत्तर दिलंय त्याच पद्धतीनं ह्या विधानसभेमध्ये सुद्धा उत्तर दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. आणि मला अगदी विश्वास आहे की अशा पद्धतीच्या स्वतःच्या स्वार्थासाठी तयार झालेल्या सरकारला, जे सरकार भारतीय जनता पार्टीनं सगळी कटकारस्थानं करून अस्तित्वात आणलं होतं, मला वाटतं याला न्याय देण्याच्या बाबतीत याचा हिशोब घेण्यासाठी लोक खपटाच्या आड गेल्यावर जे मतदान करायचं पवित्र असं, त्याच्या माध्यमातून निश्चितपणे महाराष्ट्रातली जनता अशा पद्धतीचा धडा शिकवेल की इथून पुढच्या कालखंडामध्ये असं कोणीही कुठलंच सरकार किंवा कुठलीच लोकतांत्रिक माध्यमातून तयार झालेला पक्ष अशा पद्धतीचं पाऊल उचलणार नाही. अशा पद्धतीचं काम महाराष्ट्रातली जनता निश्चितपणे करून दाखवेल. मला आपल्याला अजून त्या ठिकाणी सांगायचंय की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये देशाचे पंतप्रधान विरोधात असताना, एक मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री विरोधात असताना आपण बघितलं असेल या मतदारसंघातले लोकसभा कार्यक्षेत्रातले 6 पैकी 5 आमदार विरोधात असतानाही सामान्य लोकांमध्ये आपण राहिल्याच्या नंतर आणि सामान्य लोकांच्या कामाला पडल्याच्या नंतर सामान्य जनता कधीही विसरत नाही. हे या मतदारसंघातल्या जनतेनं तब्बल 3,29,846 इतक्या मताच्या आधिक्यानं त्या ठिकाणी मला लोकसभेत पाठवायचं काम केलंय. आणि मला विश्वास आहे की महाराष्ट्रात झालेली गद्दारी जनता विसरलेली नाही. महाराष्ट्रात ज्या पद्धतीनं पक्ष फोडले गेले, पक्षच आमचे आहेत म्हणले गेलेले, ही जनता विसरलेली नाही. जरी अजून सुप्रीम कोर्टात निकाल लागायचा असेल तरी जनतेच्या न्यायालयात आज मतदानाच्या रूपाने तो न्याय निश्चितपणे महाराष्ट्रातली जनता केल्याशिवाय राहणार नाही आणि त्या ठिकाणी महाविकास आघाडीचं सरकार ही जनता आणल्याशिवाय राहणार नाही.